नमस्कार मित्रांनो, मी नितीन. आज आपण आपल्या गाडीची ह्या Ertigaची C N G hydro test करणार आहेत. तर अनेक लोक विचारतात की ही हायड्रो टेस्ट म्हणजे नक्की काय असतं, ती केव्हा करायची आणि त्याची प्रक्रिया काय, तर हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर चला मग सुरू करूयात. सी एन जी कारमध्ये हा सिलेंडर जो आहे तो फार महत्त्वाचा भाग असतो. दर तीन वर्षांनी या सिलेंडरची हायड्रो टेस्टिंग करणं हे खूप गरजेचं असतं, कारण का ह्या टेस्टमध्ये आपल्याला कळतं की हा सिलेंडर कुठे लीक आहे की नाही. याची टेस्ट केल्यानंतर आपण खात्रीपूर्वक जाणून घेऊ शकतो की आपला सिलेंडर हा सेफ आहे, कुठे लीक नाही, काही नाही. आता आपण चाललो आहे टेस्टिंग सेंटरकडे. हे सर्टिफाईड सेंटर असतं जिथे की आपल्या गाडीचा सिलेंडर काढून त्याचा प्रेशर टेस्ट केलं जातं. तर आपण आलेलो आहेत आता V K C N G Autotech, जिथे की बाबा हे गव्हर्नमेंट अप्रूव्ड आहे. इथं आपण आता आपल्या गाडीची सिलेंडरची टेस्ट करणार आहेत. तर तुम्हीही निवडताना गव्हर्नमेंट अप्रूव्ड असं फिटमेंट सेंटर निवडा, ज्याच्यामुळे की खात्रीपूर्वक काम होऊन जाईल. तर चला मग आपण पुढले प्रोसेस हे सगळे डायरेक्ट पाहूया.
इथे त्यांनी सर्वप्रथम गाडीची टाकी खोलून घेतली. अ, ह्या पट्ट्या बेंड करत असताना मनाला थोडं वाईट वाटलं की बाबा हे प्रॉपर वेने थोडंसं खोललं नाही आहे. पण त्यांनी मला नंतर समजून सांगितलं की हां, ह्या पट्ट्या किती वेळा बेंड जरी झाल्या तरी त्यांना काही प्रॉब्लेम होत नाही किंवा वाकड्या होत नाहीत. हे ऐकून थोडं मनाला समाधान वाटलं. मग त्यांनी टाकी घेतली बॅकयार्डला त्यांच्या आणि तिथे टाकीमधला हा जो गॅस असतो शिल्लक, तो त्यांनी गॅस हा रिलीज करून दिला. पूर्ण गॅस रिलीज केल्याशिवाय ते टाकी त्यांनी आतमध्ये घेता घेतली नाही. त्यानंतर त्यांनी टाकी आतमध्ये घेतली आणि सर्वप्रथम त्यांनी टाकी क्लीन करून घेतली बाहेरून. क्रेननी त्यांनी टाकी ती आहे ती या स्टँडला सेट करून घेतली आणि त्यांची आता इथे स्टेप काय असणार आहे की ते जो रेग्युलेटर आहे तो ते काढून घेणार आहेत. तो त्यांनी रेग्युलेटर हा काढून घेतलेला आहे.
आता तुम्ही जे हे मारतायत हे नेमकं काय आहे?
हे आपला लोगो आहे आपल्या प्लॅनचा.
आपल्या प्लांटचा लोगो आहे.
हा, V K C N G.
Okay, ठीक.
ते कधी टेस्टिंग केली त्याचा म्हणजे आपल्याला हे प्रूफ राहते.
हा हा अच्छा.
हा, गाडी कुठे जरी खुललेली असेल तर समोरल्या माणसाला लगेच म्हणजे समजणार की ह्या ठिकाणी केलेली आहे.
हा हा की तुम्हाला लक्षात येऊन जातं. व्ही के.
नेक्स्ट स्टेपमध्ये त्यांनी टाकीला उलटं करून लॉक करून ठेवलं. यामध्ये काय होतं, टाकीमध्ये जमा झालेलं पूर्ण ऑइल हे बाहेर येतं. आता आपली फर्स्ट सर्व्हिस असल्यामुळे तेवढं काही ऑइल नव्हतं, त्यामुळे थोडंसंच ऑइल बाहेर आलं.
हे असं ऑइल पडत राहते टाकीमधून.
हा हे ऑइल म्हणजे पहिलं असतं का, हे कशामुळे जमा होतंय का?
नाही नाही, ही ऑइल कसं जमा होते माहितीये का? पंपावर जाऊन तुम्ही गॅस जेव्हा भरचाल त्या टायमाला म्हणजे कसं राहते माहितीये का, जेव्हा पंपवाले गॅस भरत असतात त्याच्यामधून एक पाईप गेला जातो एअरचा, एक पाईप असतो गॅसचा.
हा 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 गॅसचा.
एअर काय काय करत असतं, गॅसला मध्ये ढकलत असतं ते, मग त्या त्याच्याने बी थोडंफार म्हणजे मध्ये ऑइल जाऊ शकते.
हा अच्छा,
हा, मग ही ऑइल ती त्याच्यामुळे जमा झालेला राहते.
ओके.
ही वाल असतो, हे टाकीचा वाल असतो, ह्याचं वजन करावं लागते आपल्याला.
हा हो, अच्छा, हा
कारण का वजन केल्या, टाकी खोलल्यानंतर एक वजन राहते टाकीचं, टाकी टेस्टिंग केल्यानंतर थोडंफार कमी जास्त होऊ शकते वजन टाकीचं.
हा टाकीचं. ओके
हा, त्यासाठी आपण हे वजन करतो आपण. हे
ओके. ह्याचं वजन किती असतं एक साधारण ॲव्हरेज?
बघा लाईव्ह बघा, हे बघा नऊशे नऊशे वजन आहे.
ओके, म्हणजे नऊ एक किलोच्या आतमध्ये असतं.
हा आसपास, हा आसपास.
ओके. साधारण आपण पाणी किती भरतो याच्यामध्ये आता?
अं, याचं साधारण पाणी बघा साठ लिटर, वॉटर कॅपॅसिटी साठ आहे आपल्या टाकीची.
साठ लिटर, म्हणजे पूर्ण टँक फुल,
पूर्ण टाकीमध्ये पाणी भरलं पाहिजे, पूर्ण टाकी फुल भरून.
पूर्ण टाकी.
हा,
ओके.
कारण ह्याच्यात आपण लिक्विड टाकून आपण क्लिनिंग करत असतो पूर्ण.
अच्छा
त्याच्यानंतर आपण काय करतो, हे जे पाणी पूर्ण खाली करतो. पाणी खाली केल्यानंतर आपण काय करतो, त्याचं थिकनेस वगैरे चेक केले जाते.
अच्छा
थिकनेस चेक केल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण काय करतो, कॅमेरा म्हणजे मध्ये घालून टाकी गंजली आहे का, हा हे चेक केले जाते पुन्हा नंतर.
अच्छा
आता ह्याच्यामध्ये आणखी एकदा परत एकदा पाणी भरलं जाते.
हम्म
हा, पाणी भरल्यानंतर लिक्विड टाकून आपण काय करतो, याला पूर्ण क्लीन झाल्यानंतर ह्याच्यामध्ये हायड्रा प्रेशर देतो आपण. ह्याला तीनशे चौतीस हायड्रा प्रेशर दिलं जाते ह्याला. हे थिकनेस म्हणतात ह्याला, हे थिकनेस चेक केलं जाते टाकीचं.
अच्छा ओके.
याला ऍक्च्युअली आपण काय करतो, आता गरम हवा मारतो, गरम हवा
गरम हवा. ओके
टाकीमधून पूर्ण क्लीन झाली पाहिजे,
ओके ओके.
पूर्ण क्लीन केला जातो हे.
अच्छा. दर तीन वर्षाला ही हायड्रो टेस्ट का केली पाहिजे?
आता गव्हर्नमेंटचा नियम आहे असल्या आपला, दर तीन वर्षाला टाकी रिन्युअल करायला अनिवार्य आहे.
हा हा हा
कशामुळे केली जाते याचं कारण असं आहे की टाकीमध्ये ऑइल जमा झालेलं असतं.
हा
ऑइल जमा झालेलं असल्यामुळे काय होतं, एक तर गॅस कमी बसतो टाकीमध्ये, दुसरी गोष्ट अशी आहे की पिकअप कमी घेणार, तिसरी गोष्ट अशी आहे की गाडी झटके मारणार, हा हा तसं होणार.
अच्छा अच्छा. झटके मारणार, गाडीच्या ॲव्हरेजवर फरक पडणार. हा
त्याच्यानंतर काय होणार, एक तर तुमची प्लेट डेट संपलेली असणार, गॅस कोण तुम्हाला भरणार नाही पंपावर.
हा हा गॅस नाही देणार. अच्छा, ओके.
हा,
सेफ्टीसाठी तीन वर्षाला आपण टेस्ट केलंच पाहिजे.
केलंच पाहिजे.
ओके. याच्यामध्ये आपल्याला टाकी कुठे लीक आहे का, काही क्रॅक आहे का, हे सगळं
हा, म्हणजे हे टेस्टिंग करून आपण पूर्ण दिले देतो आपण.
अच्छा, ओके. म्हणजे टेस्ट जर ओके असेल तरच आपल्याला प्लेट भेटते, टाकी भेटते.
तर हा प्लेट भेटणार. हा, प्लेट आणि सर्टिफिकेट.
ओके. जर
हा, तरच टाकी जर ओके असेल तरच प्लेट आणि सर्टिफिकेट तुम्हाला दिले जाणार.
तरच जर टाकीमध्ये काही डिफॉल्ट सापडला, काही प्रॉब्लेम आढळला तर?
हा, तर त्याच्यानंतर काय होणार, तुम्हाला टाकी रिजेक्ट म्हणून सर्टिफिकेट मिळेल मिळेल.
अच्छा,
हा, मग ते तुम्ही सर्टिफिकेट जे असतो आपलं आपण दिलेलं ते तुम्ही शोरूमला नेऊन देणे, शोरूमवाले तुम्हाला नवीन टाकी दिली जाईल तुम्हाला.
हां हां, अच्छा अच्छा, असं असतं का?
हा,
ओके, धन्यवाद.
नेक्स्ट स्टेपमध्ये त्यांनी त्यानंतर टाकीमध्ये लिक्विड टाकून टाकी क्लीन करायला घेतली. त्यानंतर त्यांनी टाकीमधले पूर्ण पाणी हे बाहेर सोडून दिले. त्यानंतर त्यांनी नेक्स्ट प्रोसेससाठी टाकीला क्रेनच्या मदतीने वर उचलण्यास सुरुवात केली. आता टाकीला क्रेनच्या मदतीने उचलून टाकी हे जिथे की आपण हायड्रोलिक प्रेशर देऊन टेस्ट करतो त्या टँकमध्ये टाकीला सोडण्यासाठी हे ते आपण तयारी करत होतो.
तीनशे चौतीसचा हायड्रा प्रेशर देऊन आपण ओके, टाकी आता ह्याच्यात सोडणार.
चौतीसचं हायड्रोलिक प्रेशर देऊन आपण चेक केले जाते. हा, वॉल चेंज होणार आहे आता.
हे वॉल चेंज होणार आता.
ही वॉल ही वॉल आपण काढणार आता याला. ही वॉल काढल्यानंतर ही वॉल ह्याला बसणार.
हां हां,
ही वॉल बसल्यानंतर ही आपण काय करणार, त्या क्रेननं ही वॉल टाकी उचलणार, उचलून या हौदामध्ये सोडणार आणि तीनशे चौतीस हायड्रोलिक प्रेशर देऊन बघणार आपण.
ओके, हां, सोडणार. ओके, ठीक.
हौदामध्ये थोडं पाणी कमी असल्यामुळे सर्वप्रथम त्यांनी पाणी भरून घेतलं. त्यानंतर त्यांनी हळूहळू आपली टाकी ही जी आहे ती हायड्रोलिक प्रेशर ज्या हौदामध्ये दिलं जातं तिथे सोडली. त्यांनी हळूहळू टाकी पाण्यामध्ये सोडली. आपल्याला या पुढचं जे व्हिडिओ आहेत किंवा व्हिज्युअल्स आहेत ते सेफ्टीसाठी त्यांनी आपल्याला तिथे थांबू नाही दिलं, त्याच्यामुळं आपल्याला प्रेशरचा व्हिडिओ नाही बघायला भेटणार. हां, पण त्यांनी तोपर्यंत आपल्याला गाडीची जी प्लेट लागते गॅसची, तो प्लेट या मशीनवरती त्यांनी ही प्रिंट करून दिली.
आपलं काम झालेलं आहे. आपलं सी एन जी टाकीची टेस्टिंग झालेली आहे. तर आपली टाकी त्या टेस्टमध्ये पास झालेली आहे. हे त्यांच्याकडून आपल्याला सर्टिफिकेट भेटले. झूम करून दाखव रे, जवळ येऊन जरा. हे सर्टिफिकेट आहे आणि त्यांनी जी प्लेट आहे ते आपल्या सी एन जी आपण जिथून फिल करतो तिथे लावलेली आहे. तर चला मग, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात मग पुढल्या व्हिडिओमध्ये.